नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपला हा दहा गुंठे भाजीपाला प्लॉट आहे. मित्रांनो, आपण हा भाजीपाला प्लॉट साधारण ह्या महिन्याच्या लागवड केली होती मित्रांनो. मित्रांनो, आपण ह्या दहा गुंठ्यामध्ये एकंदरीत आठ प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. काही कारणास्तव आत्तापर्यंत या प्लॉटची मी आपणास यूट्यूबवर अपडेट देऊ शकलो नाही मित्रांनो. हे पहा, हे आपला भेंडी आहे, तिकडे भोपळा आहे, घोसाळे आहे. एकदम छानरित्या हा प्लॉट आलेला आहे. आपण साधारण मित्रांनो या प्लॉट प्लॉटमध्ये अशी एक ते दीड फुटाची बारीक सरी पाडून घेतली भेंडी लागवडीसाठी व त्यानंतर आपण घोसाळ्यासाठी बेड केलेला आहे. त्याआधी व्हिडिओ माहिती सांगण्या अगोदर मी आपणास विनंती करतो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून माझा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. हे पहा, आपण साधारण एक ते दीड फुटाची सरी पाडून घेतली मित्रांनो, त्यामध्ये आपण भेंडी लावलेली आहे. त्यानंतर आपण घोसाळ्यासाठी बेड केलेला आहे व ड्रीप केलेला आहे. साधारण या हंगामामध्ये आता परतीचा पाऊस चालू होतो व पाऊस हा अतिप्रमाणात असतो, त्यामुळे भोपळा व घोसाळे हे अति पाण्यामुळे पाण्यामुळे खराब होतात. त्यामुळे आपण त्यासाठी अशा पद्धतीचे बेड करून घेतलेले आहे. साधारण दोन्ही घोसाळ्याच्या बेडमधील अंतर आपण सात फूट ठेवलेलं आहे. साडेतीन साडेतीन फुटाची सरी पाडून घेतलेली आहे. हे पहा, तिकडे भोपळा आहे. म्हणजे पाऊस झाला तरी या नालीतून पाणी निघून जाईल व आपल्या घोसाळ्याच्या बेडची चांगल्या प्रकारे निचरा होईल व आपलं पीक चांगलं राहील. त्यामुळे आपण घोसाळे व भोपळ्यासाठी बेड पाडून घेतलेले आहे. आपण बेड लावल्यानंतर दोन्ही बेडच्या मध्ये एक बेड मोकळा राहत होता मित्रांनो, त्यामध्ये आपण पण दुसऱ्या भाजीपाला पिकाची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आपण आंबट, शेपू व नंतर पालक या पिकाची लागवड केली. म्हणजे ही मिक्स भाजी म्हणून विकण्यासाठी आपण ही भाजी लागवड केलेली आहे. हे पहा, आपण साधारण प्रथमतः भोपळा लावला, त्यानंतर आंबट चुका लावला, घोसाळी लावली, शेपू लावला, परत घोसाळे व परत पालक लावलेला आहे. आपण साधारण या दहा गुंठ्यामध्ये साधारण आठ प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. तो कशा पद्धतीने लागवड केलेली आहे ते आज मी आपणास दाखवणार आहे. चला, प्रथम एक नंबर भोपळा लावलेला आहे, दोन नंबर आपण कोथिंबीर लावलेली आहे, तीन नंबर आपण आंबट चुका ही भाजी लावलेली आहे, त्यानंतर चार नंबर आपण घोसाळे हे पीक लावलेलं आहे. हे बघा, घोसाळ्याचे दोन बेड आहे. त्यानंतर पाच नंबर आपण शेपू या पिकाची लागवड केलेली आहे.
त्यानंतर सहा नंबर आपण पालक या पिकाची लागवड केलेली आहे व सात नंबर आपण भेंडी या पिकाची लागवड केलेली आहे व त्यानंतर त्यामध्ये मुळा या पिकाची लागवड केलेली आहे. हे पहा, मुळे हे आपण सगळीकडे विखरून दिलेले आहे. मित्रांनो, साधारण आता श्रावण लागलेला आहे. श्रावणामध्ये मुळा या पिकास चांगली मागणी आहे राहते, त्यामुळे आपण त्या नियोजनानुसारच आपण मुळा या पिकाची लागवड केलेली आहे. मुळा हे सर्वत्र असे विखरून दिलेले आहे मित्रांनो आपल्या संपूर्ण प्लॉटमध्ये. पहा, आपला संपूर्ण प्लॉट हा दहा गुंठे आहे मित्रांनो. आता कोथिंबीर ही हार्वेस्टिंगसाठी चालू झालेली आहे. लवकरच कोथिंबीर व मुळा ही हार्वेस्टिंगसाठी. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.